साहेब, एक रिक्वेस्ट आहे, उद्या यावं आणि उद्या आपली भूमिका स्पष्ट करावी असं आम्हाला वाटतं.
अरे माझं त्यांच्याशी माझं त्यांच्या.
मी त्यांची परवा दिवशी भूमिका बघतोय. परवा दिवशी जर भूमिका त्यांच्या आरक्षणच्या बाजूने असेल किंवा 50% आतनं जे आरक्षण असेल, दादाची ज्या मागण्या असलेल्या त्या मागण्याला जर सकारात्मक भूमिका असेल तर आपलं त्यांचं जमल, अन्यथा आपलं त्यांचं जमणार नाही. प्रत्येक मराठवाड्यामध्ये दौऱ्यामध्ये त्यांच्याकडे असा जाब विचारला जाईल की तुमची भूमिका काय आहे ती. आज जे सोलापूरमध्ये मान्य राजसाहेबांनी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल आपण त्यांना विचारणा केली की बाबा तुम्ही जे म्हणताय की हे आमचं डोकं फिरवलं जातं, राजकारण आमच्यामध्ये घुसवलं जातं, तर त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे? तर तरी सांगितलं की काही पक्ष तुमच्या ह्याचा वापर करत आहेत, त्याच्यामुळं मला तसं वाटलं त्यांनी लोकसभेला तुमच्या विचाराचा फायदा घेतला म्हणून मला वाटलं की हे लोक तुमच्या आंदोलनाचा ते फायदा घेत आहेत. पण आम्ही त्यांना सांगितलं की माननीय जरांगे पाटलाची 29 ऑगस्टला भूमिका स्पष्ट होणार आहे, जर त्यांना फायदा होत असेल तर आम्ही पण राजकारणात का उतरू नये म्हणून आम्ही पण राजकारणात यायचा निर्णय घेतलाय. त्याच्यामुळं त्या विषयाला तो विषय मिटला. दुसरी गोष्ट, आम्ही त्यांना विचारलं की बाबा तुमची मराठा आरक्षण बद्दल तुमची काय भूमिका आहे ती स्पष्ट करावी. त्यानंतर त्यांनी सांगितलं की मी आत्ता मान्य जरांगे पाटलाबरोबर चर्चा करतो, त्यांच्या माझ्यामध्ये जे काय संवाद होणार आहे ते उद्या इथं धाराशिव तुळजापूरमध्ये मुक्कामा यायचं, त्यांच्याबरोबर मी चर्चा करतो, त्यांच्याबरोबर भेटतो आणि त्याच्यामध्ये जे काय चर्चा होते ते तुम्हाला मी परवा दिवशी माझी भूमिका स्पष्ट करून सांगतो असं त्यांनी सांगितलं. आपल्या दोन विषयावर त्यांनी हे दोन गोष्टी बोलले.
तुम्ही समाधान,
आता आम्ही तूर्त आंदोलन स्थगित करीत आहेत. जर परवा दिवशी त्यांची भूमिका समाजाच्या विरोधात किंवा आरक्षणाच्या विरोधात असेल तर अख्ख्या मराठवाड्याच्या दौऱ्यामध्ये हे आंदोलन चालू राहील.
आपल्या शेजारी जे उभे आहेत कार्यकर्ते, त्यांच्याबद्दल काही मनसेच्या अनधिकृत पेजकडनं, काही सोशल मीडिया फॅन्स ग्रुप पेजकडनं जे वेगवेगळे पोस्ट केले जातात की ते राजकीय पक्षाचे वेगवेगळे कार्यकर्ते आहेत आणि त्या राजकीय प्रेरणेचं आंदोलन करतायत.
तुम्हीच उत्तर द्या रणदेव साहेब. तुम्ही पक्षाचे पदाधिकारी आहात का किंवा काय परिस्थिती?
तुमचं काय स्पष्टीकरण, राजकीय प्रेरणेचं आंदोलन केलंय का?
मी कुठल्याही पक्षाचा पदाधिकारी नाही, सर्वांना माहिती आहे. मी 12-13 वर्ष झालं समाजाचं काम करतो. ते असे फोटो कोणाला कोणी भेटले नाही, व्हायरल करत असतात. पण माझी भूमिका स्पष्ट आहे, मी मराठा समाजाचा आहे आणि मराठा समाजासाठी मरण. हे कुणीही आता हे आंदोलन चिरडण्यासाठी मनोजदादाचे पण खूप आरोप मनोजदादाबरोबर आजपर्यंत झालेले आहेत, तसेच आमच्यावर सुद्धा आरोप करणारच आहेत.
तुम्ही शरद पवार गटाचे, तुमचा संबंध नाही.
हे त्यांचं काम आहे आरोप करणं, पण त्यांना उत्तर मात्र आमच्या कामातूनच मिळणार, कुणाचाच नाही.
तुम्ही शरद पवार गटाचे कार्यकर्ते नाही?
कुणाचाच नाही.
यापूर्वी कधी काम केलेलं आहे शरद पवार गटामध्ये किंवा राष्ट्रवादीमध्ये काही? कारण तुमचे फोटोज.
त्याला जवळपास 2013 मध्ये केलं होतं, 2013 मध्ये केलं होतं.
बर.
त्याच्यानंतर माझा त्यांचा कुणाचाही कसला संपर्क नाही. पण हे असं हे चालतच असतं, लक्षात ठेवा तुम्हाला. हे असे सातत्यानं आरोप, मनोजदादाला असं तेच आरोप केले की काँग्रेसचं काम केलं होतं म्हणून, हे असे करणारच आहेत आरोप. आज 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 जे अमोलनं सांगितलं त्या पद्धतीनं सर्व चर्चा झालेली आहे. त्याच्यामुळं
तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ते घेतलेलाच आहे.
100%.
आमची तुमच्याकडून ही अपेक्षा आहे की म्हणून दादासारखे नेतृत्व सामान्य कुटुंबातून आलेलं, त्यांची मागणी रास्त आहे, त्याला कुणी डेअरिंग करीत नाही.
मी त्यांना भेटणार आहे. हे बघा, मी त्यांना भेटणार आहे.
तुम्ही त्याप्रमाणे डेअरिंग करून मराठा मुलांच्या पाठीमागे उभा राहा.
आता आता मध्यंतरी मुंबईला येऊन गेले मोर्चाला, मुंबईत येऊन गेले मोर्चाला.
मध्यंतरी
हो
मुख्यमंत्र्यांनी सांगितलं दिलं झालं म्हणून.
हो.
काय झालं?
आता देश काला त्याच्या पुढे काहीच केलेलं नाही.
नाही नाही नाही, थांबा थांबा थांबा, नाही झालं, पण आम्ही मान्य नाही ना ते केलं, आम्ही नाही मान्य केलं ते.
काही होणार नाही. मी तुम्हाला ते, अहो त्याच्या अगोदरच मी ज्यावेळेला येत होते ना जरांगे पाटील मुंबईला, त्याच्या अगोदर मी बोललो होतो की हे होणार नाही.
आमचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक, शेतकऱ्यांचे नेते, शिक्षण महर्षी आदरणीय माजी आमदार भीमरावजी धोंडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य, उपप्राचार्य, सर्व प्राध्यापक आणि प्राध्यापकेतर कर्मचारी. कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय, धानोरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
यशस्वी उद्योजक तथा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष शिवश्री इंजिनियर तानाजी जंजिरे बापू यांना वाढदिवसानिमित्त शिवमय शुभेच्छा. शुभेच्छुक जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड आणि सर्व कक्ष मराठा सेवा संघ, आष्टी, जिल्हा बीड.
आमचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक, शेतकऱ्यांचे नेते, शिक्षण महर्षी आदरणीय माजी आमदार ॲडव्होकेट भीमरावजी धोंडे साहेब, आष्टी पाटोदा शिरूर यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राचार्य, सर्व प्राध्यापक आणि प्राध्यापकेतर कर्मचारी, आनंदराव धोंडे उर्फ बाबाजी महाविद्यालय, नॅक A+ दर्जा प्राप्त, कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे लोकप्रिय नेते, शिक्षण महर्षी माननीय श्री भीमरावजी धोंडे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शेतकरी शिक्षण प्रसारक मंडळ कर्मचारी पतसंस्था, आष्टी, जिल्हा बीड, अध्यक्ष, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी वृंद.